ह्या राज्यात चाललंय तरी काय? नुकसानग्रस्त शेतकऱ्याला कधी मिळणार न्याय, अशीच म्हणण्याची वेळ सध्या तरी या शेतकऱ्यावरती आलेली आहे. कृषी विभागाच्या गलाथन कारभारामुळे शेतकऱ्यांचे कांदा पिकांचे नुकसान. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सदर नुकसानीची पाहणी करूनही ठोस पावले उचलली जात नसल्याने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली नाराजगी व्यक्त. बघूया बातमी सविस्तर.
राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी मेशी येथील नुकसानग्रस्त शेतीची केली पाहणी. तालुक्यातील मेशी येथे इंडिया पेस्टिसाइड लिमिटेड कंपनीचे क्लो गोल्ड हे तणनाशक फवारल्याने शंभर एकरांवरील कांदा पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झाले असून शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले आहे. त्या भागाची पाहणी राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केली असून शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेऊन शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे. मेशी व परिसरातील शेतकऱ्यांचे क्लो गोल्ड या तणनाशकामुळे झालेल्या नुकसानीची वार्ता समजताच नियोजित दौरा रद्द करून राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी रात्री उशिरा अगदी लाईट टार्च लावून नुकसान झालेल्या कांदा पिकाची पाहणी केली. कृषी विभागास तातडीने पंचनामे करून आठ दिवसात संपूर्ण अहवाल मागविला आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी तातडीने नुकसान भरपाई मिळावी यासाठी कृषी मंत्र्यांकडे मागणी केली आहे. यावेळी चांदवड देवळा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुल आहेर, उमराणे बाजार समितीचे सभापती प्रशांत देवरे, देवळा खाजगी बाजार समितीचे संचालक सुनील आहेर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष राजू शिरसाट, भिला आहेर, तुषार शिरसाट, उपविभागीय कृषी अधिकारी सचिन हिरे व डमाडे यांच्यासोबत पोलीस दलातील अधिकारी व असंख्य शेतकरी उपस्थित होते. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आणि परिसरातील काही शेतकऱ्यांनी इंडिया पेस्टिसाइड लिमिटेड कंपनीच्या चुकीच्या औषधाच्या फवारणीमुळे शेतकऱ्यांचा कांदा पूर्णपणे भुईसपाट झालेला आहे. जवळजवळ शंभर एकराहून अधिक हे क्षेत्र आहे. तर या कंपनीकडून शेतकऱ्यांना आशा आहे की आम्हाला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. काल परवाकडेच राज्याचे कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब, खासदार भगरे साहेब, राहुल आहेर हे येऊन गेलेत, त्यांनी पाहणी केली, पण ठोस असा याच्यातून मार्ग निघत नाही. त्यामुळे मी शिवसेनेचा उपतालुका प्रमुख या नात्याने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई लवकरात लवकर आणि जास्त मिळण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक कंपनीच्या विरोधात रस्त्यावर उतरणार आहोत.
बाळू शिरसाट, जमीन आईच्या नावाने आहे, लीलाबाई बाळू शिरसाट.
हम्म. हम्म.
तर आम्ही कांद्याला तणनाशक मारलं तर ते I P L कंपनीच्या ज्या पुड्या होत्या त्याच्यामुळे पूर्ण कांदा हा खराब झाला.
हम्म. हम्म.
जे पावणे दोन एकर क्षेत्र आहे माझं, पूर्ण जळून खाक झालं.
हम्म.
तर आम्हाला भरपाई मिळावी एवढी अपेक्षा कंपनीकडून.
पंचनामे झालेले आहेत.
पंचनामे झालेले आहेत, अधिकारी आले होते, आमदार साहेब आले होते, काल रात्री कृषी मंत्री पण आले होते कोकाटे साहेब.
हम्म.
आम्हाला सगळ्यांकडून एकच अपेक्षा आहे की आम्हाला लवकरात लवकर भरपाई शासनाकडून म्हणा, कंपनीकडून लवकरात लवकर मिळावी हीच अपेक्षा.
तानाजी दत्तू शिरसाट, त्यांचं हे कांद्याचं क्षेत्र इंडिया पेस्टिसाईड लिमिटेडचं क्लोगोल्ड हे औषध फवारल्याने सर्वच कांदे भुईसपाट झाले.
पंचनामे झाले का?
पंचनामे झाले, सगळे झाले.
भरपाई?
भरपाई अजून सर्व मंत्री महोदय, सर्वच साहेब वगैरे येऊन गेले, पाहणी झाली. आता पुढे सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजेच, तरच शेतकरी कुठेतरी पुढचं पाऊल टाकू शकतो.
शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.